राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी आज संध्याकाळपर्यंत लागू. होय, शेतकऱ्यांसाठी सर्वात दोन मोठे निर्णय. चला पाहूया पहिला निर्णय. कृषी विभाग महाराष्ट्र शासनाकडून सांगण्यात आला आहे की अन्न आणि पोषण सुरक्षा, कडधान्य, भात व गहू तसेच राष्ट्रीय खाद्यतेल अभियान गळीत धान्य अंतर्गत महाडीबीटी सिंचन साधने, पाईप व पंप या घटकाचे लक्ष्यांक भरण्यात आले आहे. तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी mahadbt.maharashtra.government.in या संकेतस्थळावर 28 जानेवारी 2025पर्यंत अर्ज करावेत असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात आले आहे. तर महाडीबीटी पोर्टल अंतर्गत अन्न व पोषण सुरक्षा व राष्ट्रीय खाद्यतेल अभियानासाठी सन 2024 आणि 25मध्ये विविध यंत्रसामग्रीसाठी अर्ज स्वीकारले जात आहेत. याच्यामध्ये सिंचन साधने, पाईप व पंप, बीज प्रक्रिया ड्रम, त्याच्यानंतर मनुष्यचलित टोकन यंत्र, मनुष्यचलित सायकलवर चालणारे सीड ड्रिल, त्याच्यानंतर छोटे तेल घाणा यंत्र, अशा प्रकारच्या विविध यंत्रासाठी आज 28 जानेवारी 2025पर्यंत या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. आता शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की ॲग्रीस्टॅक नेमकं काय आहे? शेतकऱ्यांना अधिक समृद्ध आणि सशक्त बनवण्यासाठी केंद्र शासन व महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने शेतकरी माहिती संच, हंगामी पीक माहिती संच व भूसंदर्भीय भूभाग माहिती संच निर्मिती म्हणजेच ॲग्रीस्टॅक या संकल्पनेची महाराष्ट्रात अंमलबजावणी सुरू झाली आहे. काय आहे ॲग्रीस्टॅक? ॲग्रीस्टॅक ही एक अशी क्रांतिकारक संकल्पना आहे जी शेतकरी, ग्राहक, विक्रेते आणि सरकार यांना एकत्र आणते. यामधून शेतीच्या प्रक्रियेत माहिती अचूक व पारदर्शकपणे मिळते. ॲग्रीस्टॅक अंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याचा फार्मर ID तयार केला जाईल. ॲग्रीस्टॅकमुळे होणारे फायदे हे पुढील प्रमाण आहे. डिजिटल सेवा मिळणार आहे. त्याच्यामध्ये पीएम किसान DBT लाभ, त्याच्यानंतर डिजिटल पीक कर्ज, पीक विमा, MSP लाभ आणि माहिती सेवामध्ये हवामान सूचना, पीक सल्ला, मृदा आरोग्य माहिती, बाजारभाव माहिती. त्याच्यानंतर पीएम किसान योजनेअंतर्गत हप्ते मिळवण्यासाठी फार्मर ID अनिवार्य आहे. फार्मर ID मिळवण्याकरता आजच आपल्या गावचे ग्राम महसूल अधिकारी किंवा कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधावा असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. धन्यवाद.